भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा जालना जिल्हा उपाध्यक्षपदी संजय जगदाळे यांची नियुक्ती. बदनापूर तालुक्यातील बदनापूर पंचायत समितीचे उपसभापती श्री संजय जगदाळे यांची जिल्हा अध्यक्ष भगवान बावणे यांनी जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र दिल्यामुळे जालना जिल्ह्याचे खासदार, केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब पाटील दानवे, बदनापूरचे आमदार नारायण कुचे, भोकरदनचे आमदार संतोष पाटील दानवे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, भास्कर आबा, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथरावजी मोरे, बदनापूर विधानसभा प्रमुख अनिल कोलते, सत्यनारायण गेडा, नगरसेवक विलास जरड, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष आसाराम गरड, रामदास गायकवाड मौजपुरी, बाबासाहेब कराळे, लिंबाजी कोहले सरपंच वहला, उपसरपंच सचिन घाटगे, तेजराव जगदाळे, दासू पाटुळे, सचिन घाटगे, गेवराई बाजार येथील सरपंच अशोक सुळे, कारभारी देवकर, अंकुश जमदाडे, निकळक येथील सरपंच बाबासाहेब सावंत, वंजरवाडी येथील.